नमस्कार. मिलिंद घाटे कॉमेडी यांच्यातर्फे आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन. कामगार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा आणि हार्दिक अभिनंदन आणि तुम्हाला सुख आणि समृद्धीचे आणि भरभराटीचे दिवस हो. तर आता आपण जे आहे ना दोन चॅनल सुरू केले, बरोबर? मिलिंद घाटे कॉमेडी म्हणजे हे चालू करण्याचं उद्देश म्हणजे की बाबा आपण चालू करण्याचं म्हणजे का मला का पैसे मिळावं ह्या उद्देशानं आपण काही केलं नाही. की आता हे जे मिलिंद घाटे कॉमेडी हे चॅनल चालू करण्याचं म्हणजे की बा एकमेकाबद्दल आपुलकी प्रेमाची भावना राहावं आणि सर्व कुटुंब एकत्र राहावं या उद्देशाने आपण हे चालू केले. आजकालची परिस्थिती बघा, स्वतःचे मुलं स्वतःच्या आईवडिलाला घराच्या बाहेर काढतात, घराच्या बाहेर काढतात. आमचं एवढंच म्हणून की तुम्ही 47 लोक, आता एक कोल्हापूरमध्ये गाव आहे, 47 लोक एकत्र राहतात, तर तुम्ही दोन दोन नवरा बायको का राहू शकत नाही?
आई वडील सांभाळतात.
हां, आमचं म्हणते की बा पत्नी जे आहे ना, पत्नी जे आहे ना, पत्नी म्हणजे एक आपल्या घरची एक वैभव लक्ष्मी असते, बरोबर आहे? मुलगी म्हणजे आपल्या वैभव गोष्टी लक्ष्मी असते. आमचं एवढंच उद्देश आहे की बा एकमेकाबद्दल आपली प्रेमाची भावना राहावं आणि सर्व कुटुंब एकत्र राहावं आणि हसत राहावं या उद्देशाने आपण हे मिलिंद घाटे कॉमेडी हे चॅनल चालू केलं. आणि माझं कसं आहे, मी जवळपास हे 20-25 वर्षापासून हे काम करतोय मी. मला 25 आवाज येतात. मी सर्व हिरोचे, प्राण्याचे, पक्षाच्या आवाजामधून मी समाज प्रबोधनाचं हे काम करत असतो मी. बा मी समाज प्रबोधनाचं काम करते वेळेस मला काही पैसे मिळावं असं काही हेतू नाही. आणि आपण कोणते आता बरेच स्वतःच्या आईवडिलाला घराच्या बाहेर लोक काढतात, आपण त्यांना बरेच कोणाला माझ्या पद्धतीने जेवढं होईल तेवढं कोणाला जेवण, कोणा काय असं मी असं वाटत असतं तेवढं जे आपण जे आता बरेच लोक मला भेटतात रोज असं की ते कोणी म्हणतात मला वडिलांना मुलांना बाहेर काढलेले, कोणी सुनेने बाहेर काढलेले, असे मग ते भीक मागते वेळेस बरेच भरपूर असे प्रकार हां, जे सर्व मी माझं एवढंच आहे की बाबा आई वडील हेच आपले एक दैवत आहे.
चालू आहेत सगळे.
आई वडील हेच एक विठ्ठल रुक्माई आहे. तुम्ही आई वडिलाची सेवा करत जा. तुम्ही बंगले गाड्या घेण्यापेक्षा, करोडपती राहण्यापेक्षा तुम्ही आई वडिलाची सेवा करा. आणि हेच आई वडील हेच तुमचे धन दौलत आहे. तुमचे बंगल्या गाड्या हे धन दौलत नाही. म्हणून आपण हे मिलिंद घाटे कॉमेडी हे चॅनल चालू करण्याचं म्हणजे की बाबा सर्व कुटुंब एकत्र राहावं, हसत राहावं आणि प्रेमानं राहावं, एकता राहावं आणि सर्व हसतो कुटुंब राहावं. आणि स्वर्ग, आपण घर म्हणजे स्वर्ग असते, तसं मंदिर असते, तसं हसत खेळत राहावं. आजकाल बघा, आता तुम्ही किती बंगले गाड्या घ्या, ते कधीतरी मरण आहे. प्रत्येक माणूस मरतो आणि जन्माला येतो, बरोबर आहे की नाही? माणसाचं आयुष्य कसं पाण्याच्या बुडबुडाप्रमाणे, कधी मरतो कधी याची गॅरंटी नाही.
पाण्याचा बुडबुडा येतो.
काय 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 असतं का गॅरंटी? काहीच नसतो. तरी आमचं एवढंच आहे की बुवा तुम्ही एकमेकाबद्दल आपुलकीची आणि प्रेमाची भावना राहावं आणि सर्व कुटुंब हसत खेळत राहावं. आता दुसरे जे चॅनल आपण चालू करण्याचे उद्देश म्हणजे की MG news Maharashtra हे जे चॅनल आपण जे चालू केले, ह्याच्यामध्ये का आपण हे करण्यासाठी की बाबा ज्याची काही अडी अडचणी असतात, ज्याच्यावर कोणी अन्याय करत असेल, हां, मुला आणि ज्यांची काय जे कला दडलेली असते, त्या कलेचा दडलेला असते, ते कला कोणाला ते समोर जायला पाहिजे, त्या कलेचा सुगंध पसरायला पाहिजे संपूर्ण देशामध्ये सर्व माणूस.
त्या
आता बरेच काही कलाकार आहेत, काही काही ज्ञानी आहेत, काही खूप ज्ञानी त्यांना वाव मिळत नाही.
वाव मिळत नाही.
आपण त्यांचं एवढंच बाबा, त्यांचं जे ज्ञान आहे, त्यांचं जे सागर आहे, तो त्यांचं ज्ञानाचा सागर जे तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचावं या उद्देशाने आपण हे MG news Maharashtra हे आपण हे चॅनल चालू केले. असं की बाबा आपल्याला काय पैसे मिळावे हे ह्याच्यासाठी आपण काहीच केलं नाही. हे समाजासाठी केले, समाजामध्ये जो गोरगरिबाला न्याय मिळावं ह्याच्यासाठी आपण केलेले आहे. बरेच लोक बघा, बरेच आता ज्ञान आहे त्यांना, ज्ञान असून ते सर्व वेळासाठी फिरतात, भरपूर ज्ञान असते, कुठे बी असे फिरतात. आणि त्याच्यामध्ये किंवा आता ह्याच्यामधून आता जे लोक बघा, बरेच लोक प्लॅटफॉर्मवर भीक मागत असतात, बरोबर आहे की नाही? रेल्वेमध्ये भीक मागत असतात, आता ब्रिजच्या खाली झोपलेले असतात. अशा लोकांना सरकारने काहीतरी मदत करावं, बरोबर की नाही? आता आपण डिजिटल इंडिया, डिजिटल इंडिया म्हणतो आपण, हां म्हणतो, आपलं डिजिटल इंडिया आहे का कुठं? लोकांना आम्ही एवढं सरकारला म्हणतो की बाबा, आता मी बरेच म्हणलेले आहे की बाबा जे तृतीयपंथी लोक आहेत अशा लोकांना मदत करावं सरकारने. आणि जे इथं फुलाखाली असते किंवा लोक बी रस्त्यावर भीक मागत असतात, मंदिरावर भीक मागत असतात, ट्रेनमध्ये भीक मागत असतात, रेल्वेने, अशा लोकांनी आहे ना काहीतरी लोकांना आहे ना सरकारने ह्या लोकांना मदत करायला पाहिजे.
अगदी बरोबर.
बरोबर आहे की? तुम्ही जसं तुम्हाला किंवा तुम्हाला आलिशान बंगले महाल, आता आपण निवडून देतो सरकारला, आपण त्यांना निवडून देतो म्हणून आपण सरपंचापासून पंतप्रधानापर्यंत निवडून देतो की नाही?
अगदी बरोबर.
बरोबर. आपल्याला एका टाइमचं खायला मिळत नसते. आपण पंतप्रधान, आपणच मतदान करून पंतप्रधान म्हणतो, पंतप्रधानाला किती आलिशान महाल आहे, हेलिकॉप्टर, विमान सर्व फुकट असते.
पुढे तर आपण निवडून
हा, आपण निवडून दिले. मग ती बघा, आता एकीकडे बघायला गेलं तर आकाशामध्ये 70-70, 80-80 मजली बिल्डिंग, महाल, आणि दुसरीकडे बघायला गेलं तर लोक फुटपाथवर जमिनीवर बसलेले असतात. आता लोक सरकार म्हणते की बा प्रत्येक माणसानं सुखी राहायला पाहिजे, आम्ही त्यांच्या 15-15 त्याच्या अकाउंटला पैसे पाठवलो म्हणते, टाकलो म्हणते. कोणीही आपल्या देशामध्ये गरीब राहू शकत नाही. नाही नाही म्हणलं ते जवळपास लोक बघा, मुलं सुद्धा ज्या वेळेला घराच्या बाहेर काढते लोक परत यायला जवळपास नाही म्हणलं तर ती देशामध्ये 4 ते 5 करोडाच्या वरी आपलं हे अनाथ आश्रम आहे का भीक मागताना. मग अनाथ आश्रम का असे लोक हे एकमेकाबद्दल आपुलकी प्रेमाची भावना नसते म्हणून लोक मुलं घराच्या बाहेर काढतात. अतिशय वाईट विचार आहेत. आमचं एवढंच म्हणणं आहे की बा आपलं देशाची अखंड एकता राहावं आणि सर्व कुटुंब हसत खेळत राहावं या उद्देशाने आपण हे आपण हा, खडीचा वाटा आपल्या शिक्षणाचा उपयोग काहीतरी समाजासाठी करायला पाहिजे.
थोडासा खडीचा वाटा म्हणून काहीतरी झाला पाहिजे.
आपलं ह्या न्यूजमधून जे MG news महाराष्ट्रमधून जे काय लोकांना जे काय सुख आहे, दुःख आहे, काही जे त्यांना न्याय मिळत नसेल, आपण त्यांना सहकार्य करण्यात हां, आता एक काय आता आम्ही काल परवा दिवशी गेलो, एक माणूस आहे ना, त्याला दारू पिलेला फुल, तो त्याचं लिव्हरच गेले काय पण, मग तिथं प्रवेशच नाही.
समाजात न्याय मिळवून द्यायचा.
मग आमचे न्यूज म्हणून आम्ही तिथे गेलो, त्याचा एखाद्या माणसाचा जीव वाचला.
वाचलाय की नाही?
खूप समाजकार्य झालं ना.
दाखलाय. हा, इंडियन न्यूज म्हणल्यामुळे लोक सोडतात तिथं, आज सोडत नाही तिथं. मग एखाद्या माणसाचा जीव जर वाटला तर आपला तेवढाच आनंद वाटते की बाबा, बरोबर आहे की नाही? आम्हाला एखाद्या माणसाचा जर जीव वाटला तर आपण काहीतरी करोडो रुपये कमवलो, धन संपत्ती कमवलो, ही आम्हाला आनंद असते. जरी आम्ही जर पैसे जरी नाही कमवलो असेल, पैशाला जरी श्रीमंत नसेल तरी आपण आपल्या कार्याने श्रीमंत व्हावं. आता जसं तुम्ही जरी तुमच्या जर पैशानं जरी नसेल तरी तुमची पैशानं जरी तुम्ही नसेल तरी श्रीमंत जरी करोडपती नसेल तर तुम्ही ज्ञानानं श्रीमंत आहे, ज्ञानानं करोडपती आहे आणि ज्ञानाचा सागर आहे तुमच्यामध्ये. हे तुम्ही जरी असा किंवा नसा, पण तुमचे जे विचार पिढ्यान पिढ्या तुम्ही लोक घेत राहतात, पिढ्यान पिढ्या, बरोबर आहे की नाही?
पिढ्या लेखी कधी मरतच नाही.